नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? भोगीची तयारी चालू आहे. उद्या भोगी आहे, त्यामुळं सर्व भाज्या निवडून ठेवते. डिंगऱ्याला तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही. वालाच्या शेंगा सध्या जे अवेलेबल आहे ते, बाकीचं आणावं लागेल. तर भोगी हा सण पण, संक्रांत हा सण वर्षातून एकदा येतो. भोगी असते. भोगीच्या दिवशी आपण मस्तपैकी 12 प्रकारच्या भाज्यांची भाजी करतो. एकदम छान अशी लागते ती भाजी. तशी ती भाजी आपण करत नाही. आमच्याकडे आम्ही लहानपणी म्हणायचो 12 बापाची भाजी. मस्त माझ्या आई कालवण करायची छान, आम्ही खायचो. त्या म्हणजे आईच्या हाताला वेगळीच चव असते. आता काय ते पुन्हा पुन्हा मिळत नाही खायला. कधीतरी चान्स येतो ज्यावेळेस आपण माहेरी जातो त्यावेळेस मग आपणच इथं करायचं आणि खायचं, जसं जमल तसं. चव नाही लागली तरी खावं लागतं, कारण ते आपणच केलेलं असतंय ना, म्हणून मग त्याची तयारी चालू आहे. परत ओसण्यासाठी सुगडे पण आणायचेत. आज आणत नाहीत, उद्या आणणार सुगडे. आणि सोमवारी संक्रांत आहे, तर बाकी पण थोडी थोडी तयारी करायचीच आहे. तर घेतलं होतं मी आता हा भाजीपाला निवडायला. तुमची पण तयारी झाली का? संक्रांतीची काही खरेदी केलेली आहे का कुणी? कारण संक्रांतीला बऱ्याचशा बायांची खरेदी असते आणि संक्रांत हा सण बायांचा, सुवासिनींचा सण असतो. तर आपण मग बांगड्या, साडीपासून सगळी तयारी असते, दागदागिने. आता तर ओरिजिनल दागिने घेणं शक्यच नाही आहे, तर मस्त डुप्लिकेट दागिने घ्यायचं आणि तयार व्हायचं. मी पण तेच करणार आहे. संक्रांतीसाठी मी साडी घेतली. साडी तर एवढी छान घेतली, तिची घडी माझ्या मोबाईलच्या आकारा एवढीच आहे. आता घातल्यावर कशी दिसते आणि नंतर कशी निघते त्याच्यावरती डिपेंड आहे. एवढी बारीक घडीची साडी पाहिली पण नसेल तुम्ही, म्हणजे मीच पाहिली आत्ता. किती छोट्या छोट्या घड्यांच्या साड्या असतात. काड्याची पेटीमध्ये मावू शकते एवढी पण बारीक घडीची साडी अवेलेबल आहे. आता ही साडी घातल्यावरच कळल की किती छान दिसते किती नाही. तर साडी घातल्यावर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. मला सांगा साडी कशी वाटते कशी नाही.
तुम्हा सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा आधीच देऊन ठेवल्यात. व्हिडिओ संपवत नाही आहे, पण अगोदरच देऊन ठेवल्यात. आता हा सर्व भाजीपाला निवडायचा आहे. माई शेजारी गेलेली आहे, त्याच्यामुळे शांत असं वातावरण आहे आणि सर्व ट्युशनला गेला आहे. नाहीतर ते माझ्या मागे पुढे मागे पुढे चालूच असते त्यांचं. मध्ये मध्ये आवाज पण देतात, ब्लॉग पण बनवू देत नाहीत. ब्लॉग बनवायला माझ्या मोबाईलमध्ये पण प्रॉब्लेम होता, एडिटिंग काही होत नाही, मोबाईल काही एवढा व्यवस्थित नाही आहे. आता तुम्हाला क्लॅरिटीनुसार कळतच असेल की त्याच्यामध्ये क्लिअर दिसतं की नाही दिसत. एवढं चाललंय तसं चालू द्यायचं. एक दिवस आपली पण चांगली वेळ येईल, त्यावेळेस आपण चांगला मोबाईल घेऊ. आत्ता पण तशी वाईट वेळ नाही आहे, चांगलीच आहे, वाईट काही म्हणायचं नाही. जे मिळतं आहे त्याच्यातच आपण खुश, तेवढ्याच गोष्टीचे देवाचे आभार मानायचं की एवढं सुंदर जीवन जे देवाने आपल्याला दिलेलं आहे, निरोगी आयुष्य दिलेलं आहे आणि बाकी गोष्टीची पण जास्त कमतरता नाही, मिळतं आहे सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळं आनंदीत राहायचं, तेच चाललंय. तुमच्या सर्वांची झाली की तयारी? आमची तयारी याच्यामुळं की उद्या सकाळी मला मॉर्निंग ड्युटी आहे, मग तयारी कधी करायची. आजच नाईटवरून आलेली होती, आराम पण झाला. आता चला म्हटलं भाजीची तयारी करून ठेवू, जमलं तर सकाळी भाजी करून जायची, नाहीतर मग संध्याकाळी करायची, असं नियोजन आहे. माहीत नाही, आपण जो विचार करतो तसं होतंच असं पण नाही, कधीच तसं होत नाही, काहीतरी अडचण येऊनच जाते. मी तर खूप प्रयत्न करते चांगले व्हिडिओ बनवावे, रोज एक ब्लॉग टाकावा, पण शक्यच होत नाही, वेळ मिळत नाही किंवा काहीतरी काम निघतं आणि मुलामुळं पूर्ण जीवन हे धावपळीतच जातं. किती आनंदाने जगण्याचा प्रयत्न करायचा ठरवला तर थोडीशी अडचण येते, पण चालू आहे आपलं व्यवस्थित सगळं काही. मी कोणती साडी आणली ते तुम्हाला दाखवते. ही पहा साडीची घडी, ॲक्युरेट मोबाईल एवढीच आहे, म्हणजे माझ्या मोबाईलच्या पीस एवढीच साडीची घडी आहे. आता ही साडी घातल्याच्या नंतर कशी दिसती माहीत नाही. वारली प्रिंटची साडी आहे, वजनाला पण एकदम लाईट वेट आहे, माहीत नाही कशी निघते. संक्रांतीला काहीतरी घ्यायचं म्हणून योगायोगाने ही साडी घेतली मी. माझ्याकडे पण वारली प्रिंटची साडी नव्हती. डिझाईन तर पहा किती छान वाटते. म्हणजे मला पण वाटत होतं अशी साडी असायला हवी वारली प्रिंटची. ही वारली प्रिंट आहे, किती छान प्रिंट केलेलं असतं हे. आणि कपडा पण याचा एकदम हलका असा कपडा पण आहे. हिला आपण बाहेर काढूया, एक मिनिट. तर ही अशी साडी आहे, लांबीला पण भरपूर आहे. आता ही घातल्यावरच समजेल साडी कशी निघते. कपडा एकदम मस्त मऊ आहे, पेपर सिल्क सारखा. तर मी साडी घालल त्यावेळेस नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की साडी कशी दिसते, छान वाटतं की नाही. आणि साडीची प्राईज ऐकून पण तुम्हाला नवलच वाटेल, एवढ्या स्वस्तातली पण साडी आहे ती. आणि एवढ्या स्वस्तातली साडी संक्रांतीला घेतली काय. साडी स्वस्त आहे की महाग आहे ते गोष्टी मॅटर नाही करत, पण साडी घेणं त्या दिवशीसाठी हे महत्त्वाचं असतं. कारण प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते, त्यानुसार ते साड्या घेतात. की कपड्यावरूनच माणसाची परिस्थिती कळती असं पण नाही. काही वेळेस स्वस्त, एकदम स्वस्त कपडे पण सुंदर असे दिसू शकतात आणि चांगले पण निघतात. त्यावेळेस काही वेळेस आपण एवढे मॉलमधून खरेदी करतो ती पण कपडा चांगला निघत नाही. ही साडी बघा घडी घातल्यावर केवढीशी दिसते, परत मोबाईलच्या आकाराची दिसायला लागली मोबाईल समोर घेतल्यावर. मला तर आवडली. ही माझी संक्रांतीची खरेदी. आता मानासाठी काहीतरी आणावं लागेल आणि सुगडे आणायचे बाकी आहेत. बांगड्या तर आपण घेतोच, घ्यायलाच पाहिजे म्हणून घ्यायच्या त्या. तसं तर आमच्या प्रोफेशनमध्ये आम्हाला कानात, नाकात, हातात काहीच घालायला परमिशन नाही आहे. कपाळावर टिकली असते, गळ्यात असतं, बस एवढंच अलाउड आहे, बाकी काहीच नाही. पण जेव्हा वेळ मिळतो त्यावेळेस घालते. आता तरी मी व्हिडिओ बनवण्याच्या नादाने व्यवस्थित कानातले वगैरे घालते, नाहीतर कंटाळाच येतो, घालायचंच नाही. दुसऱ्या काढायचे आणि घालायचं कोण करत बसणार आहे म्हणून. आणि सोनं नाणं करून काय उपयोग, ते कधी घालायला भेटणार आहे, फक्त सांभाळायची कटकट. म्हणून मस्त डुप्लिकेट दागिने वापरायचे, ते छान पण दिसतात. तसंच आम्ही करतो. मी बाहेर ना छोटंसं गार्डन लावलंय, ते कसं दिसतंय ते पण पहा तुम्ही माझं गार्डन. चला तर आपण पाहूया गार्डन. हा लसूण लावलाय, कोथिंबीर लावली.
हे आमचे झाडे. गावाकडून येताना मी लसूण आणला होता आणि तो लसूण ना सोललेला लसूण होता. तर लग्नात स्वयंपाकासाठी लसूण सोलून ठेवला होता, उरला होता. म्हटलं सोलायचा ताण नको म्हणून उचलून घेऊन आले. तर आता लसूण लावण्याचाच मोसम असल्यामुळे त्या लसणाला खूप कोंब फुटले आणि तो कोंब फुटल्यामुळं ते त्यामध्येच वाढायला लागला. एवढं लसूण तर खाणं शक्य नव्हतं, तरी पण जेवढा भाजीला टाकणं होईल तेवढं झाला. अद्रक लसणाची पेस्ट करून ठेवली. म्हणलं आता थोडासा आपण ट्राय करूया, थोडासा लसूण लावून बघते, कारण मी अपार्टमेंटमध्ये राहते, तर इथं आपल्याला काही सोय नसते. टेरेस गार्डन वगैरे असतं पण कोण लावण. आमच्या गॅलरीमध्ये थोडीशी जागा आहे, तर लावायला पण माती होती. म्हटलं आता आपण लावून बघूया म्हणून थोडासा लसूण लावला. अगोदर मी त्याच्यामध्ये धणे टाकले होते कोथिंबीर उगवण्यासाठी. जवळपास 7-8 दिवस झाले तरी कोथिंबीर उगलीच नाही. मग म्हणून मी त्यामध्ये लसूण लावून दिला आणि आता कोथिंबीर पण उगली आणि लसूण पण उगला. कसा दिसला तुम्ही तर पाहिलंच आहे, छानपैकी उगलाय. जर ह्यावेळेस लसूण व्यवस्थित आला तर पुढच्या वेळेस नक्कीच ट्राय करेन लावायचा. कधी मधी तो लसणाचे पानं पण भाजीला टाकायला चांगले वाटतात, त्याच्यासाठी ठीक आहे. आणि नूडल्स वगैरे बनवतो त्याच्यामध्ये पण लसणाचे पानं आपण लसणाची पात टाकतो आणि कांद्याची पात पण टाकतो. ह्या थोड्या थोड्या गोष्टी आणायला पण परवडत नाहीत, म्हणून त्या घरी लावलेल्या कुंडीत लावलेल्या बऱ्या पडतात. तर मग असे छोटे छोटे झाडं मी कुंडीत लावलेले आहेत की आपल्याला ते उपयोगी येतील. गवती चहा पण आहे, तर तो दररोज चहाला वापरण्यासाठी उपयोगात येऊन पडतो. तर असे छोटे छोटे प्रयत्न मी करत राहते, काहीतरी कुडबुड चालूच असते, जे उपयोगात येईल ते. तुम्ही पण असेच माझ्यासारखे छोटे छोटे प्रयोग करत राहा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना पुन्हा एकदा संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.